नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेचं सहावं द्वैमासिक पतधोरण जाहीर, प्रमुख व्याजदर जैसे थे. बँक खातेदार वीस फेब्रुवारीपासून पन्नास हजार रुपये काढू शकतील तर तेरा मार्चनंतर पैसे काढण्यावर कुठलेही निर्बंध राहणार नाहीत. कामगारांचे हक्क आणि त्यांच्या अधिकारांना बळकटी देणारं वेतन देयक दुरुस्ती विधेयक संसदेत मंजूर. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला पंतप्रधानांचं उत्तर, विमुद्रीकरणानंतर चाळीस दिवसात सातशे नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याचा दावा. तामिळनाडूमधला वाद विकोपाला, जयललिता रुग्णालयात असताना पंच्याहत्तर दिवसात त्यांना कुणालाही भेटू न दिल्याचा पनीर सेल्वम यांचा शशिकलावर आरोप. गेल्या दोन वर्षापासून राज्याचा प्रगतीचा आलेख चढाच राहिला असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. आणि मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ भीषण अपघात, सात जणांचा जागीच मृत्यू. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय रिझर्व्ह बँकेचं सहावं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर झालं. रिझर्व्ह बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल न करता व्याजदर जैसे ते ठेवल्यानं रेपो रेट पूर्वी इतकाच म्हणजे सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के इतका तर रिव्हर्स रेपो पाच पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के कायम ठेवला आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीच्या बैठकीनंतर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज मुंबईत याविषयी माहिती दिली. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पहिल्यांदाच जाहीर झालेल्या या पतधोरणात व्याजदरात कपात होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र विमुद्रीकरणाचे चलनफुगवट्यावर होणारे परिणाम आणि इतर बाबी लक्षात घेऊनच व्याजदरात बदल केले नाहीत असं पटेल यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणानंतर बँकांच्या बचत खात्यातून पैसे काढण्यावर असलेली मर्यादा रिझर्व्ह बँकेनं वाढवली असून वीस फेब्रुवारीपासून खातेदार आपल्या बचत खात्यातून दर आठवड्याला पन्नास हजार रुपये काढू शकतील. तसंच तेरा मार्चनंतर यावर कोणतीही मर्यादा असणार नाही. वाढत्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि ऑनलाईन व्यवहारांवर वचक ठेवण्यासाठी एक समिती स्थापन केल्याचं गव्हर्नर उर्जित पटेल यांनी सांगितलं. देशाच्या आर्थिक वृद्धी दरात काहीशी घट होऊन चालू आर्थिक वर्षात तो सहा पूर्णांक नऊ दशांश टक्के इतका राहील असा रिझर्व्ह बँकेचा अंदाज असल्याचं ते म्हणाले. मात्र पुढल्या वर्षी आर्थिक विकास दरात झपाट्यानं वाढ होईल, तसंच चौथ्या तिमाहीत किरकोळ चलनफुगवट्याचा दर पाच टक्क्यांहून कमी राहील असंही त्यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची पुढची बैठक पाच आणि सहा एप्रिल रोजी होणार आहे.
विविध बँकांचे हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून फरार झालेला उद्योजक विजय मल्ल्या याला कर्ज देणाऱ्या बँक अधिकाऱ्यांच्या जामिनाविषयीची सुनावणी आज पूर्ण झाली. सीबीआयच्या विशेष न्यायालयात हे प्रकरण दाखल करण्यात आलं असून आयडीबीआयचे आजी माजी कर्मचारी मिळून अकरा जणांच्या जामीन अर्जावर ही सुनावणी झाली. या संदर्भात येत्या दहा फेब्रुवारीला विशेष न्यायालय निर्णय जाहीर करणार आहे. संसदेत आज सभेत ते आज मंजूर झाल्यानं आता त्याला कायद्याचं स्वरूप प्राप्त होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कामगारांच्या सर्वांगीण विकासाकरता केंद्र सरकार वचनबद्ध असून कामगारांचे हक्क आणि अधिकारांना अधिक बळकटी देण्यासाठी हे विधेयक सहाय्यभूत ठरेल असं केंद्रीय श्रम आणि कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी सांगितलं. या विषयाच्या प्रश्नाला ते लोकसभेत उत्तर देत होते. संघटित आणि असंघटित क्षेत्रातल्या सर्व कामगारांना लवकरच युविन कार्ड देण्यात येईल, त्यायोगे त्यांना सामाजिक सुरक्षा आणि वैयक्तिक ओळख प्राप्त होईल असं ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतरच्या काळात देशभरातल्या कामगारांची सुमारे अठ्ठेचाळीस लाख नवीन बँक खाती उघडण्यात आल्याचं दत्तात्रय यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाला नव्वद दिवस उलटून गेल्यानंतरही बँकांमधून पैसे काढण्यावर निर्बंध कायम असल्याबद्दल आज राज्यसभेत विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. आज नव्वद दिवस झाल्यावर ही समस्या कायम आहेत असं तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सांगितलं. या निर्बंधांबाबत राज्यसभेत चर्चेची मागणी या सदस्यांनी केली होती. काँग्रेस आणि इतर सदस्यांनी ही मागणी लावून धरली. मात्र या विषयावर यापूर्वी चर्चा झालेली असल्यानं त्यावर पुन्हा चर्चा होणार नाही असं सांगत राज्यसभेचे उपाध्यक्ष पी जे कुरियन यांनी ही मागणी फेटाळली. ही मागणी फेटाळल्यानंतर विरोधकांनी सभागृहात काही काळ गदारोळ केला. मात्र त्यानंतर वातावरण पूर्ववत झालं आणि कामकाजाला सुरुवात झाली. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांवर देवनागरी लिपीतल्या आकड्यांना द्रमुक पक्षानं आक्षेप घेतला. शून्य प्रहराच्या कामकाजाच्या काळात द्रमुकचे तिरुची शिवा यांनी हा मुद्दा उपस्थित केला. घटनेतल्या तरतुदीनुसार चलनी नोटांवर केवळ आंतरराष्ट्रीय आकड्यांचाच वापर असला पाहिजे आणि नव्या नोटांवर देवनागरी आकड्यांचा वापर घटनाबाह्य आहे असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर सातशेहून अधिक माओवाद्यांनी शरणागती पत्करली असल्याचा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज राज्यसभेत केला. शरणागतीची प्रक्रिया आताही सुरूच असून त्यावर संसदेत आनंद व्यक्त व्हायला हवा, मात्र कुणाला तो होत नसेल तर त्यांचा उद्देश काही वेगळाच आहे असं समजावं असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. दहशतवादी आणि नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात खोट्या नोटांचा वापर होत होता, विमुद्रीकरणानंतर त्याला पायबंद बसला असं ते म्हणाले. विमुद्रीकरणाचा निर्णय हा जागतिक कीर्तीच्या अर्थतज्ञ आणि विद्यापीठांसाठी केस स्टडीचा विषय ठरला असल्याचं प्रतिपादन मोदी यांनी यावेळी केलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर पहिल्यांदा सामान्य नागरिक आणि राजकीय व्यवस्था समांतर पातळीवर आल्याचं ते म्हणाले. त्यांचं भाषण सुरू असताना विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला.
रेल्वेच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांना प्राधान्य देण्यात आलं असून त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज लोकसभेत दिली. गेल्या काही दिवसात घडलेल्या रेल्वे अपघातांमागे घातपाताची शक्यता असल्याचं प्रभू यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या रेल्वे अपघातांमध्ये बहुतेक अपघात रेल्वे गाड्या रुळावरून घसरण्यामुळे झाले होते. यानंतरही काही ठिकाणी रेल्वे रुळांवर अडथळे निर्माण करण्यात आले तर काही ठिकाणी स्फोट घडवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे असं ते म्हणाले. रेल्वे रुळांमधले दोष तपासण्यासाठी यापुढे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जपान, इटली, दक्षिण कोरिया यासारख्या प्रमुख देशांनी तातडीनं आपली पथकं पाठवून रेल्वे अपघातांच्या कारणांचा आढावा घेतला असं त्यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या टप्प्यात अकरा फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. गाझियाबाद इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा झाली. उत्तर प्रदेशातला विकासाचा वनवास संपुष्टात आणावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
उत्तर प्रदेश में जो विकास का वनवास है, उस विकास के वनवास को समाप्त करके चौदह साल के बाद फिर उत्तर प्रदेश में विकास की धारा बहाने का चुनाव है। काले धन के खिलाफ मेरी लड़ाई है, लेकिन ये लड़ाई मेरी बड़े बड़े लोगों के खिलाफ है। ये बड़े बड़े बाबुओं ने जो जमा किया है ना, वो मुझे निकालना है। बड़े बड़े पदों पर बैठ करके लूटा है, उनसे निकालना है।
दरम्यान बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख मायावती यांचीही एक जाहीर सभा गाझियाबाद इथं झाली.
एक गरीब व्यापारी, उसके खिलाफ मेरी सरकार का कोई एजेंडा नहीं है।
सपा के मुख्यमंत्री पद का चेहरा जो अपनी सरकार में शुरू से ही यहां खासकर कानून व्यवस्था व अपराध नियंत्रण के मामले में जबरदस्त दागी चेहरा रहा है, जिसके साथ अब यहां कांग्रेस पार्टी भी गठबंधन करके ये चुनाव लड़ रही है।
समाजवादी पार्टीच्या खासदार डिंपल यादव आणि जया बच्चन यांच्या सभा होत आहेत. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधानांच्या अच्छे दिन संकल्पनेची खिल्ली उडवून उत्तर प्रदेशातील शेतकऱ्याला वाईट दिवसच पाहावे लागत असल्याचं हथरस इथे एका प्रचारसभेत म्हटलं आहे. दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी आपल्या सहकाऱ्यांसह राज्यातल्या निवडणूक तयारीचं निरीक्षण करण्यासाठी लखनौत दाखल झाले आहेत. दोन दिवस त्यांचा मुक्काम उत्तर प्रदेशात असणार आहे.
तामिळनाडूमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पनीरसेल्वम यांनी अण्णा द्रमुक पक्षाच्या सरचिटणीस व्ही के शशिकला यांच्या विरोधात बंडाचा पवित्रा घेतला आहे. शशिकला यांच्या गोटाकडून मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्यासाठी आपल्यावर दबाव आणण्यात आला असा आरोप पनीरसेल्वम यांनी केला आहे. दुसरीकडे शशिकला यांनी पनीरसेल्वम यांची पक्षाच्या खजिनदार पदावरून हकालपट्टी केली आहे, तर पनीरसेल्वम यांनी शशिकला यांचा आदेश मानायला नकार दिला आहे. या पदावर आपली नियुक्ती दिवंगत जयललिता यांनी केली होती आणि आपल्याला इतर कोणी त्यावरून हटवू शकत नसल्याचं पनीरसेल्वम यांनी सांगितलं. आपण कोणत्याही पक्षविरोधी कारवाया केल्या नसून पक्षातल्या सहकाऱ्यांनी मागणी केल्यास मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा आपण मागे घेऊ असं ते म्हणाले. अण्णा द्रमुक नेत्या जयललिता पंच्याहत्तर दिवस रुग्णालयात असताना मलाच काय एकाही राजकीय नेत्याला शशिकला यांनी एकदाही भेटू दिलं नाही असा आरोप पनीरसेल्वम यांनी आज एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. दरम्यान तामिळनाडूतील राजकीय पेचप्रसंग अण्णा द्रमुकची अंतर्गत बाब असून त्यामध्ये केंद्राकडून हस्तक्षेप केला जाणार नाही असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं आहे. संसदेच्या बाहेर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्य सरकारनं गेल्या दोन वर्षात विविध योजनांच्या सहाय्यानं राज्याचं चित्र बदलण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून राज्याच्या प्रगतीचा आलेख चढा राहिला आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यात बिडकीन इथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते.
या सरकारच्या कालावधीमध्ये नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि एवढंच नाही तर या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जायकवाडीचे जे काही वेगवेगळे प्रकल्प आहेत ते देखील पूर्ण करण्याचं काम या राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केलं जाईल. वॉटर ग्रीडचं काम आम्ही या ठिकाणी करतो की ज्या माध्यमातून पाण्याची कमतरता दूर झाली पाहिजे. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्यांदा समन्यायी पाणी वाटपामध्ये जर मराठवाड्याला कोणी न्याय दिला असेल तर तो या भाजपच्या सरकारने या ठिकाणी दिला.
राज्यात ग्रामीण भागात गेल्या पन्नास वर्षात शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या सुविधा पोहोचल्या नव्हत्या. पन्नास वर्ष राज्य करणाऱ्यांनी बऱ्याच समस्या निर्माण केल्या होत्या असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या असून दोन हजार सतरा अखेरपर्यंत मागेल त्याला सोलर फीडरवर चालणारे कृषीपंप दिले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळू शकेल असं ते म्हणाले. जलयुक्त शिवारांमुळे बारा लाख हेक्टर अतिरिक्त जमीन सिंचनाखाली आल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकातही भाजपाच प्रथम क्रमांकावर आहे. आताही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकातही भाजपाला एक हाती सत्ता देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या प्रचारसभेला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे देखील उपस्थित होते. पुढील पाच वर्ष राज्यात खताचे भाव वाढू दिले जाणार नाहीत, वाढले तरी वाढीव रक्कम सरकार भरेल असं आश्वासन दानवे यांनी दिलं. जालना जिल्ह्यातल्या राजूर इथेही भाजपा उमेदवाराच्या प्रचारासाठी आज मुख्यमंत्र्यांची सभा झाली. भाजपाच्या हाती सत्ता दिली तर जिल्हा परिषदेला निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी तालुक्यात पालीखनू इथं आज झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. जखमीला उपचारासाठी रत्नागिरीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सर्व प्रवासी मुंबईतले असून ते झायलो गाडीतून मुंबईहून गोव्याकडे जात होते, तेव्हा झायलो गाडी झाडाला आदळल्यानं हा अपघात झाला. दृष्टीबाधितांच्या दुसऱ्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाची विजयी घोडदौड आजही सुरूच राहिली. आंध्र प्रदेशमध्ये झालेल्या आजच्या सामन्यात भारतानं नेपाळवर एकशे बावन्न धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. भारतानं वीस षटकात एक बाद दोनशे एकोणनव्वद धावा केल्या. या आव्हानाचा पाठलाग करताना नेपाळचा संघ मात्र पाच बाद एकशे सदतीस धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारतीय फलंदाज अजय कुमार रेड्डी यांनी एकशे नऊ, व्यंकटेश्वरा राव यानं ब्याऐंशी तर दुर्गाराव यानं त्रेपन्न धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. दरम्यान कर्नाटकातल्या अलूर इथं आज झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं वेस्ट इंडिजचा एकशे ब्याऐंशी धावांनी पराभव केला तर श्रीलंकेनं बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवला. तसंच दक्षिण आफ्रिकेनं न्यूझीलंडवर नऊ गडी राखून विजय मिळवला तर इंग्लंडनं ऑस्ट्रेलियाचा अठ्ठावन्न धावांनी पराभव केला आहे. पुण्यातल्या बालेवाडी स्टेडियममध्ये बासष्टाव्या राष्ट्रीय शालेय ॲथलेटिक्स स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. बाळवळकर ट्रस्टचे अध्यक्ष अशोक जोशी यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद आणि महाराष्ट्र ॲथलेटिक्स संघटनेनं या स्पर्धेचं आयोजन केलं असून त्यात देशभरातले आठशे खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक, धावणे अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी स्पर्धेतल्या विजेत्या खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमानाच्या सरासरीमध्ये किंचित वाढ झाली. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या चोवीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तीस, किमान अठरा. नागपूर तेहतीस तेरा, पुणे तेहतीस चौदा, औरंगाबाद तेहतीस पंधरा, नाशिक तेहतीस बारा, कोल्हापूर तेहतीस अठरा, रत्नागिरी बत्तीस अठरा, सोलापूर पस्तीस सतरा, अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेचं सहावं द्वैमासिक पतधोरण जाहीर, प्रमुख व्याजदर जैसे थे.
बँक खातेदार वीस फेब्रुवारीपासून पन्नास हजार रुपये काढू शकतील तर तेरा मार्च नंतर पैसे काढण्यावर कुठलेच निर्बंध राहणार नाहीत. कामगारांचे हक्क आणि त्यांच्या अधिकारांना बळकटी देणारं वेतन देयक दुरुस्ती विधेयक संसदेत मंजूर. राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला पंतप्रधानांचं उत्तर. विमुद्रीकरणानंतर चाळीस दिवसात सातशे नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याचा दावा. तामिळनाडूमधला वाद विकोपाला. जयललिता रुग्णालयात असताना पंच्याहत्तर दिवसात त्यांना कुणालाही भेटू न दिल्याचा पनीरसेल्वम यांचा शशिकलावर आरोप. गेल्या दोन वर्षांपासून राज्याचा प्रगतीचा आलेख चढाच राहिला असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. आणि मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ भीषण अपघात, सात जणांचा जागीच मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अमेरिकेतील ग्रीन कार्ड धारकांची संख्या पन्नास टक्क्यांवर आणण्याचा प्रस्ताव अमेरिकेच्या दोन सिनेट सदस्यांनी नुकताच सादर केला. त्या अगोदर काही दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसा धोरणातील सुधारणा विधेयकही अमेरिकी संसदेत मांडलं आहे. त्याशिवाय अलीकडे सात मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेशबंदी करणारा निर्णयही ट्रम्प यांनी घेतला आहे. या साऱ्या घडामोडींवर सविस्तर चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.